अनेक दिवसांपासून मखमलाबाद रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत होता. त्यासाठी अनेकदा आंदोलने, मोर्चे काढून निवेदनं दिली गेली आणि त्याची दखल स्वतः आयुक्त साहेबांनी घेऊन सदरील रस्त्याचे दुरुस्तीचे काम सुरू करून घेण्यात आले. सदरील कामाचा दर्जा चांगला असावा याबाबत अधिकाऱ्यांना सूचना देण्यात येऊन कामाची पाहणी करण्यात आली. हनुमानवाडी येथील खंडोबा मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर गवत आणि झाडी वाढल्याने रस्ता दिसत नसल्याने अपघात होत असल्याची आणि काटेरी झाडी नागरिकांच्या, खेळणाऱ्या मुलांच्या डोळ्याला लागून इजा होण्याची तक्रार प्राप्त होता सदरील ठिकाणचे गवत आणि झाडी कमी करण्यात आली. परिसरातील तक्रारी सोडवण्यासाठी आपल्या सेवेत सदैव तत्पर ॲडव्होकेट सुरेश राव आव्हाड, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC sale, सौ कविताताई सु आव्हाड, अध्यक्षा, बिंदू फाउंडेशन.
किंवा पंचवटी विभाग आहे, हा पंचवटी विभाग विविध समस्यांनी ग्रासलेला आहे. यासाठी वारंवार आम्ही मोर्चे आंदोलनं करतो, निवेदन देतोय. त्याचसाठी आज आम्ही स्मरणपत्र देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. कारण गेल्या मागच्या हप्त्यामध्ये आम्ही त्यांना आठवण दिली होती की आम्हाला आमच्या भागामध्ये कृष्णनगर असेल, सत्यदेवनगर असतील किंवा मखमलाबाद रोड जो आहे ड्रीम कॅस्टल ते मखमलाबादपर्यंतचा हा मृत्यूचा सापळा बनलेला आहे. तिथे रोज अपघात होत आहेत. त्या भागामध्ये अक्षरशः काही भागामध्ये तर रस्तेच नाही. श्रीकृष्णनगरमध्ये जर गेला तर रस्त्याची अक्षरशः वाट लागलेली आहे. तिथे 12 11व्या स्वरूपात 11 वेळेस घरफोडी झालेली आहे. आम्ही त्याबाबत पोलीस आयुक्तांना देखील निवेदन दिलेलं आहे. पोलिसांशी संपर्क केला असता पोलिसांनी सांगितलं की त्या भागामध्ये आम्हाला जाण्या येण्यासाठी पेट्रोलिंगसाठी रस्ते नाही, आम्ही काय करू? म्हणजे पोलीस प्रशासन देखील महानगरपालिकेपुढे हतबल झालेलं आम्हाला तिथे दिसलेलं आहे. याचा आम्ही निषेध नोंदवतो. त्याच पद्धतीने पोलीस हाऊसिंग सोसायटीबाबत आम्ही जो पाण्यासाठी मोर्चा मागच्या वेळेस आणला होता किंवा साहेबांची भेट घेतलेली होती, त्याबाबत देखील आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं की येत्या 15 दिवसामध्ये तुमचा प्रश्न मार्गी लावू. मात्र मागच्या काळामध्ये शटडाऊन घेतल्यानंतर आपण बघितलं असेल तर नाशिक शहरामध्ये संपूर्ण शहराची पाण्याअभावी वाट लागलेली आहे. खरं बघायला गेलं तर पाणी नेमकं कुठे मुरतं आहे हा प्रश्न सगळ्यांना नाशिककरांना उद्भवतोय. कारण लाखो रुपये खर्च करून नवीन पाण्याच्या टाक्या झाल्यात, नवीन पाण्याच्या.